आपण सगळ्यांनी जय संतोषी माता हा चित्रपट पाहिलेला असेल. आता या चित्रपटामध्ये संतोषी मातेची भूमिका करणारी अभिनेत्री होती anita guha. आता लोक यांना देव मानत होते, त्यांची पूजा करत होते, पण या अभिनेत्रीला मात्र स्वतःला काहीही सुख मिळालेलं नव्हतं. तिचं जीवन अत्यंत दुःखामध्ये होतं आणि याच अभिनेत्रीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर पूर्वीच्या काळी ज्याला ब्रह्मदेश म्हटलं जातं किंवा आत्ता ज्याला म्यानमार म्हटलं जातं, तर त्या देशामध्ये म्हणजे हा आपला भारताचाच भाग होता. तर या देशामध्ये सतरा जानेवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी बर्माजवळ म्हणजेच म्यानमार या भागामध्ये एका गावामध्ये anita guha यांचा जन्म झालेला होता. आता त्यांचे वडील हे वनाधिकारी होते आणि वडिलांची सतत बदली होत होते आणि यामुळे anita guha यांचं बालपण हे दार्जिलिंग, त्यानंतर सुंदरबन या भागामध्ये ईशान्येकडची जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये गेलेलं होतं. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला, देशाची फाळणी झाली आणि फाळणीनंतर अनिता यांचं कुटुंब जे आहे ते कोलकात्याला आलं आणि त्या ठिकाणी स्थायिक झालं. आता कोलकाता या ठिकाणी अनिता यांचं शालेय शिक्षणसुद्धा सुरू झालेलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि आता दिसायला अत्यंत सुंदर आणि देखण्या अशा पद्धतीच्या अनिता होत्या, त्यामुळे त्यांनी मॉडेलिंगमध्ये हात आजमावायचं असं ठरवलेलं होतं आणि अनेक सौंदर्य स्पर्धांमध्ये त्यांनी भाग घ्यायला सुरुवात केली होती. त्यांना मिस कोलकाता या स्पर्धेमध्ये सुद्धा बक्षीस मिळालेलं होतं आणि त्यानंतर मग देशामध्ये ज्या ज्या स्पर्धा होतात त्या त्या ठिकाणी त्यांनी भाग घ्यायला सुरुवात केली. वयाच्या पंधराव्या वर्षी अनिता टॅलेंट स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पहिल्यांदा मुंबईमध्ये आलेल्या होत्या. आता बॉलिवूडमधील प्रसिद्ध कारदार स्टुडिओ आहे, या स्टुडिओनं ही स्पर्धा आयोजित केलेली होती. आता या स्पर्धेच्या सगळ्या फेऱ्यांमध्ये अनिता यांचा पहिला क्रमांक आलेला होता आणि कारदार स्टुडिओनं त्यांच्याबरोबर ती तीनशे रुपये महिना या पगारावरती करार केलेला होता. पण अनिता यांना हिंदी बोलता येत नव्हतं, हा मोठा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे मग त्यांनी स्टुडिओच्या लोकांना सांगितलं की बाबा सहा महिन्याची मला मुदत द्या, मी हिंदी शिकून घेते आणि नंतर कामाला येते. आणि त्यानंतर त्या मुंबईवरून कोलकात्याला गेलेल्या होत्या. ते साधारण पंधराच्या आसपासचं वय होतं त्यांचं. आणि कोलकात्याला गेल्यानंतर हिंदी भाषेचे धडे घ्यायला त्यांनी सुरुवात केली, हिंदी सुधारायला लागलेलं होतं. आता याच काळामध्ये यांच्या वडिलांचं निधन झालं. आता त्याच्यानंतर मात्र अनिता यांना मुंबईला जायचं होतं, मात्र त्यांच्या आईनं विरोध केलेला होता. आई काही त्यांना पाठवायला तयार नव्हती आणि नाईलाजानं मग anita guha यांनी कारदार स्टुडिओबरोबर ती केलेला जो करार होता तो करार मोडला होता किंवा तोडावा लागलेला होता. आता त्या बंगालमध्ये होत्या, पश्चिम बंगालमध्ये होत्या, कोलकाता या ठिकाणी होत्या, मिस कोलकाता झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्या अगोदरपासूनच चर्चेमध्ये होत्या आणि त्या ठिकाणी नंतरसुद्धा अनेक टॅलेंट स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतलेला होता. आता यावेळेस मग काही बंगाली चित्रपटाचे निर्माते होते, त्यांच्या नजरेमध्ये ह्या भरलेल्या होत्या आणि मग एकोणीसशे बावन्न त्रेपन्नमध्ये anita guha यांना बंगाली चित्रपटाची ऑफर मिळायला लागलेली होती आणि ही संधी त्यांनी वाया घालवली नाही आणि चित्रपट साईन केला. त्यांचा पहिला बंगाली चित्रपट नाव होतं बनशेर केल्ला.
आता अनिता यांचा हा चित्रपट एकोणीसशे त्रेपन्नमध्ये प्रदर्शित झाला, मात्र हा चित्रपट फारसा काही चालला नाही. पण अनिता यांना हिंदी चित्रपटसृष्टीची ओढ लागलेली होती आणि मुंबईमध्ये जायचं आणि हिंदी चित्रपटात काम करायचं असं त्यांना मनामध्ये वाटत होतं. दुर्दैवाने पाठीमागं त्यांचा करार होता, तो करार तुटलेला होता. पण त्या प्रयत्न करत होत्या की मला हिंदीमध्ये काम काही मिळेल का. आणि याच काळामध्ये anita guha यांची भेट किंवा यांची ओळख ओम प्रकाश हे अभिनेते आहेत त्यांच्याबरोबर झालेली होती. आता अभिनेता ओम प्रकाश हे हिंदी आणि बंगाली चित्रपटात काम करत होते. कामानिमित्त कोलकाता या ठिकाणी आले होते. या ठिकाणी मग अनिता यांची भेट झाली आणि मग अनिताने हिंदी चित्रपटसृष्टीतील कामाबद्दल त्यांना सांगितलं आणि ओम प्रकाश यांनी त्यांना होता होईल तेवढी मदत केलेली आहे. एकोणीसशे पंचावन्नमध्ये लेखराज भाकरी यांनी दिग्दर्शित केलेला पहिला हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला होता. चित्रपट होता टांगावाली. टांगा म्हणजे तंगड्या नाही, टांगा म्हणजे तो एक छोटीशी गाडी असते आणि त्याला घोडा लावला जातो आणि ती गाडी चालते, त्याला टांगा असं म्हणतात. तर टांगावाली अशा पद्धतीचा हा पहिला हिंदी चित्रपट होता आणि या चित्रपटामध्ये यांना भूमिका मिळाली आणि anita guha यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलं. आता याच वर्षी त्यांचा एकोणीसशे पंचावन्नमध्ये दुसरा चित्रपट त्यांना मिळालेला होता, तो होता दुनिया गोल है. आता anita guha दिसायला अत्यंत सुंदर होत्या, त्याचबरोबर ते त्यांचा अभिनयसुद्धा चांगला होता, त्यामुळे अनेक चित्रपट त्यांचे त्यांना मिळत होते आणि चांगल्या पद्धतीनं ते चालत होते. एकोणीसशे छप्पन्न सत्तावन्नमध्ये त्यांना मिळालेले चित्रपट त्याच्यामध्ये यहुदी की बेटी, आँख का नशा, हरजीत, वस्ताद उस्ताद किंवा शारदा, छूमंतर अशा पद्धतीचे चित्रपट मिळाले होते. पण जास्त काही ते चाललेले नव्हते, पण चित्रपट मिळत होते, पण त्यांना पाहिजे तशी प्रसिद्धी किंवा हवा होत नव्हती. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या काळामध्ये त्यांना चांगल्या भूमिका, मनासारख्या भूमिका मिळत नव्हत्या आणि त्यानंतर मग त्यांनी बी ग्रेड चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली होती. आता मजबुरीनं मग त्या सहाय्यक कलाकार म्हणून सुद्धा काम करत होत्या. याच्यामध्ये भला आदमी, कल क्या होगा, माया बाजार, एक झलक, देख कबीरा रोये, त्यानंतर टॅक्सी स्टँड, फरिश्ता यांसारखे बी ग्रेड चित्रपट आहेत किंवा वेगवेगळ्या ग्रेडचे चित्रपट होते, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. साईड हिरोईन म्हणून पण त्या काम करत होत्या. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्नच्या शेवटी एक पौराणिक चित्रपट त्यांना मिळाला होता आणि अनिता यांचं आयुष्य बदललेलं होतं. आणि त्या चित्रपटात म्हणजे चित्रपट निर्माते होते होमी वाडिया, तर यांनी पवनपुत्र हनुमान हा चित्रपट बनवायला सुरुवात केली होती आणि या चित्रपटामध्ये anita guha यांना सीतेची भूमिका दिलेली होती. आता सीतामातेची भूमिका खरं तर सुरुवातीला त्या संभ्रमात पडलेल्या होत्या की स्वीकारावी की न स्वीकारावी, पण अशा पद्धतीने सी ग्रेड आणि बी ग्रेड चित्रपटात काम करण्यापेक्षा सीतामातेची भूमिका करावी असं म्हणून त्यांनी तो स्वीकारलेला होता.
आता हा जो चित्रपट आहे तो चित्रपट पौराणिक चित्रपट प्रचंड गाजलेला होता आणि या चित्रपटाच्या यशामुळे मग त्यांची विचारसरणी म्हणजे अनिता यांची विचारसरणी पण बदलली आणि त्यांनी या चित्रपटात त्यांची जी भूमिका होती सीतामातेची अत्यंत पवित्र अशी ती भूमिका होती आणि त्यांच्यावरती जो शिक्का होता बी ग्रेडचा तो सुद्धा पुसला गेलेला होता. आणि यानंतर मात्र त्यांना हळूहळू पौराणिक चित्रपटांच्या ऑफर यायला सुरुवात झाली होती आणि संपूर्ण रामायण, श्री राम भरत मिलाप यांसारख्या चित्रपटामध्ये त्यांनी सीतामातेची भूमिका केली होती. नंतर त्या ऐतिहासिक चित्रपटांकडे सुद्धा वळलेल्या होत्या. एकोणीसशे एकोणसाठ साली सम्राट पृथ्वीराज चौहान, त्यानंतर टिपू सुलतान, महाराणी पद्मिनी, संत तुकाराम, कवी कालिदास, प्यार की राहे यांसारख्या चित्रपटामधून त्यांनी मुख्य भूमिका साकारलेल्या होत्या. आणि त्याच काळामध्ये आलेला गूंज उठी सहनाई शहनाई वगैरे चित्रपट आहेत ते सुद्धा गाजलेले होते. आता या काळामध्ये एक फिल्मफेअर पुरस्कारासाठी सुद्धा यांचं नामांकन झालेलं होतं आणि त्यांनी अंगुलीमाल, रिक्षावाला, संजोग, संगीत सम्राट तानसेन यांसारखे चित्रपटसुद्धा केलेले होते. आता अभिनेत्री anita guha यांची सगळीकडे चर्चा होत होती. त्यांना पैसा मिळत होता, प्रसिद्धी मिळत होती, सगळं काही त्यांना मिळत होतं. यशाच्या त्या शिखरावरती होत्या आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एकदम बदल घडला होता. एकोणीसशे एकसष्टमध्ये अनिता यांनी अभिनेता माणिक दत्त यांच्याबरोबर ती लग्न केलं होतं. आता लग्नानंतर काही काळ त्या चित्रपटसृष्टीपासून लांब राहिल्या होत्या, पण अधूनमधून एक दोन चित्रपट त्या करत होत्या. लग्नानंतर मात्र चित्रपट करत होत्या, पण याच काळात त्यांना प्रचंड अडचणीला सामोरं जायला लागलेलं होतं. anita guha यांना मूलबाळ नव्हतं आणि त्यानंतर त्यांनी एक मुलगीसुद्धा दत्तक घेतली होती. काही काळ यांचा थोडासा सुखानं संसार चाललेला होता, पण नंतर पतीचं अचानकपणे निधन झालं. पतीच्या निधनानंतर मात्र अनिता ज्या आहेत त्या हादरून गेलेल्या होत्या आणि त्यांनी चित्रपटातून पुन्हा काही काळ ब्रेक घेतलेला होता आणि त्या प्रचंड डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. पतीच्या मृत्यूनंतर त्या मुंबईतील वांद्रे या ठिकाणचं लिंकिंग रोड आहे त्या ठिकाणच्या एका फ्लॅटमध्ये एकट्याच राहत होत्या. पतीच्या मृत्यूच्या धक्क्यानं त्या प्रचंड नैराश्यामध्ये आलेल्या होत्या आणि आपण आई होऊ शकत नाही याचंसुद्धा त्यांना दुःख होतं. पण एक रूपवान, एक सौंदर्यवती अशा पद्धतीची अभिनेत्री ही विधवा झालेली होती. एकोणीसशे एकोणसत्तरपर्यंत anita guha यांनी दरवर्षी एक दोन चित्रपट करायला सुरुवात केलेली होती. याच काळात रूपसुंदरी, महासती अनुसया, सती नारी, श्रीराम भरत मिलाप, महाराजा विक्रम, पौर्णिमा, लवकुश यांसारखे चित्रपट त्यांनी केलेले होते. आता anita guha यांच्या कारकिर्दीचा दुसरा टप्पा एकोणीसशे एकोणसत्तरच्या नंतर सुरू झालेला होता. शक्ती सामंत दिग्दर्शित आराधना या चित्रपटात एक भूमिका होती. हा चित्रपट प्रचंड गाजलेला होता. या चित्रपटात राजेश खन्ना, शर्मिला टागोर यांच्याबरोबर ती anita guha होत्या आणि या चित्रपटानं बेस्ट फिल्मफेअरचा अवॉर्ड मिळवलेला होता. शर्मिला टागोर यांना देखील बेस्ट अभिनेत्रीचा फिल्मफेअरचा अवॉर्ड मिळालेला होता. आता यानंतर यांनी म्हणजे anita guha यांनी अनुराग, झूम उठा आकाश, नागिन यांसारख्या चित्रपटातही काम केलेलं होतं. पण एका चित्रपटानं त्यांचं पूर्णपणे आयुष्य बदलून गेलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एक चित्रपट आला होता. हा चित्रपट होता जय संतोषी मा.
या चित्रपटामध्ये त्यांनी संतोषी मातेची भूमिका साकारलेली होती. पण ज्यावेळेस सुरुवातीला यांना या चित्रपटाची ऑफर आली त्यावेळेस मात्र त्यांनी ती नाकारलेली होती, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक पौराणिक चित्रपट केलेले होते आणि आपण टाईपकास्ट व्हायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं होतं आणि म्हणून हा चित्रपट त्यांनी करायचं नाकारलेलं होतं. त्याचबरोबर दुसरं कारण असं होतं की anita guha यांना संतोषी माता यांच्याबद्दल काहीही माहीत नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये आपण हे पात्र नीट करू शकणार नाही अशी त्यांना भीती वाटत होती. मात्र दिग्दर्शक विजय शर्मा यांनी यांची समजूत काढली आणि अनिता यांनी चित्रपटात काम करायला होकार दिला. या चित्रपटासाठी अनिता यांना फक्त दहा बारा दिवसाचं शूट करायचं होतं, कारण चित्रपटात त्यांची भूमिका अत्यंत छोटी होती. पहिल्या दिवशी जेव्हा अनिता शूटिंगच्या वेळी तिथं पोहोचल्या त्यावेळी कानन कौशल, भारत कुमार, आशिष कुमार, anita guha, Kabir Khan यांसारखे कलाकार त्या ठिकाणी आलेले होते. चित्रपटाचं बजेट कमी होतं, निर्मात्यांना लवकरात लवकर शूटिंग करायचं होतं. आता पहिल्याच दिवशी चित्रपटाचं शूटिंग इतकं बिझी शेड्यूल झालेलं होतं, या कारणाने अनिता यांना साधा नाश्तासुद्धा मिळालेला नव्हता. त्यानंतर शूटिंगला सुरुवात झालेली होती. प्रचंड कामामुळे अनिता यांचं दुपारचं जेवणसुद्धा झालेलं नव्हतं आणि संध्याकाळी दिग्दर्शक विजय शर्मा यांना ही माहिती मिळाली की अनिता सकाळपासून उपाशी आहेत. त्यानंतर मग त्यांनी तात्काळ अनिता यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली होती. मात्र अनिता यांनी काहीही खायला नकार दिला होता आणि अशा पद्धतीनं त्या दिवशी त्यांनी उपवास केला. शूटिंगचा पहिला दिवस उपवास म्हणून त्यांनी मानला, जेवण केलेलं नाही आणि संपूर्ण शूटिंगभर त्यांनी उपवास केलेला होता. आणि अशा पद्धतीनं अत्यंत पवित्र वातावरणामध्ये त्या चित्रपटाचं शूटिंग पूर्ण झालेलं होतं आणि हा चित्रपट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी प्रदर्शित झालेला होता. पण सुरुवातीला या चित्रपटाची अवस्था अत्यंत बिकट होती. म्हणजे अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र यांचा शोले चित्रपट प्रदर्शित झालेला होता. जय संतोषी माताच्या जेव्हा प्रदर्शित झाला हा चित्रपट त्यावेळेस पहिल्या शोमध्ये केवळ छप्पन्न रुपये मिळालेले होते, दुसऱ्या शोमध्ये चौसष्ट रुपये मिळाले होते आणि तिसऱ्या शोमध्ये केवळ शंभर रुपये या चित्रपटानं कमावलेले होते. शोले या चित्रपटाबरोबर याची स्पर्धा होती. हा चित्रपट फ्लॉप होईल असं सगळ्यांनाच वाटत होतं, किंबहुना चित्रपटात काम करणाऱ्यांनाही वाटत होतं की हा चित्रपट काय चालू शकत नाही. पण अचानकपणे चमत्कार झाला आणि तिकीट खिडकीवरती परिस्थिती बदलली. जय संतोषी मा पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये प्रेक्षकांची गर्दी व्हायला लागली होती. हा चित्रपट महिलांमध्ये इतका लोकप्रिय झालेला होता की लोक दूरदूर गाड्या करून तिथं यायला लागलेले होते. शनिवारीसुद्धा यासाठी खास शो आयोजित करण्यात आले होते आणि नंतर चित्रपट असा हिट झाला की प्रेक्षकांनी इतकं त्याला डोक्यावर घेतलं, इतकं डोक्यावरती घेतलं होतं की अक्षरशः लोक आरती म्हणजे महिला ज्या आहेत त्या आरतीच्या थाळ्या सजवून थिएटरमध्ये यायच्या, पूजा करायच्या आणि पडद्यावरती मैं तो आरती उतारू हे गाणं सुरू झालं की त्या ठिकाणी आरत्या व्हायच्या, नाणी फेकली जायची, फुलं अर्पण केली जायची. असं म्हटलं जातं की जी फेकलेली नाणी आहेत त्याच्यावरती त्या ठिकाणच्या कामगारांनी बंगले विकत घेतलेले होते.
अशा पद्धतीनं इतका पैसा त्या ठिकाणी मिळायला लागला होता. आणि या चित्रपटाच्या यशानंतर anita guha या ऑल इंडिया स्टार बनलेल्या होत्या आणि त्यानंतर त्या कुठेही गेल्या तरी लोकं त्यांच्या पाया पडायचे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि त्यांना इतकं मानलं जायचं की त्यांना सगळे संतोषी माताच म्हणत होते. घरोघरी त्यांचाच फोटो संतोषी मातेचा फोटो म्हणून लावला जायचा आणि anita guha या आता संतोषी माता बनलेल्या होत्या आणि प्रेक्षकांना ती भूमिका प्रचंड आवडलेली होती. पण त्यांनी इतर ज्या भूमिका केल्या त्याच्यामध्ये नंतर काही चित्रपट आले त्यांचे, बीवी किराये की, नागिन, जय महालक्ष्मी मा, आनंद आश्रम, सोलह शुक्रवार किंवा जय अंबे मा किंवा तुम्हारे लिए, गुरु हो जा शुरू, कृष्णा कृष्णा, सोचा ना था अशा पद्धतीच्या अनेक चित्रपटात नंतरही त्यांनी काम केलं होतं. मात्र प्रेक्षकांनी anita guha यांना पौराणिक कथेमध्येच पसंत केलेलं होतं. आता हेच कारण होतं की काही चित्रपटानंतर म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अनिता यांनी फिल्मी जगत सोडलेलं होतं आणि एकटे आयुष्य जगत होत्या. म्हणजे एक्क्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेला लखपती चित्रपट हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. त्यानंतर त्या त्यांच्या फ्लॅटमध्ये एकट्याच राहत होत्या. आपल्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनिता यांनी हिंदी व्यतिरिक्त बंगाली, राजस्थानी, भोजपुरी यांसारख्या शंभरपेक्षा जास्त भाषेमध्ये चित्रपटात काम केलेलं होतं. या म्हणजे या भाषेतील शंभरहून अधिक चित्रपटात काम केलं होतं. शंभर भाषेमध्ये नाही, तीन चार भाषेमध्ये शंभर चित्रपटात काम केलं होतं. तर anita guha यांच्यासाठी शेवटचे दिवस मात्र अत्यंत दुःखद आणि अत्यंत कष्टप्रद अशा पद्धतीचे होते. चित्रपटसृष्टीमध्ये त्यांनी आपल्या सौंदर्याची भुरळ पाडलेली होती, मात्र हेच सौंदर्य हळूहळू कुरूप त्या कुरूपतेच्या दिशेनं वगैरे जायला लागलेलं होतं. आता anita guha या एका गंभीर आजारानं ग्रस्त झाल्या होत्या. त्यांना ल्युकोडर्मा हा आजार झालेला होता. हा आजार इतका भयंकर होता की अनिता यांच्या अंगावरती, चेहऱ्यावरती पांढरे डाग दिसायला लागले होते. त्या स्वतःचा चेहरासुद्धा त्या आरशामध्ये पाहू शकत नव्हत्या, इतका वाईट अवस्था त्यांची झाली होती. चेहऱ्यावरचे आणि शरीरावरचे डाग लपवण्यासाठी अनिता प्रचंड मेकअप करत होत्या, मात्र हळूहळू डाग वाढत होते. त्यांनी अनेक उपचार केले, मात्र ते डाग काही गेले नाहीत आणि डाग उमटल्यामुळे त्या डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. आपल्या सौंदर्याने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणाऱ्या अनिता यांचा चेहरा अशा अवस्थेमध्ये कुणी पाहू नये असं त्यांना वाटत होतं. आजारपणामुळे त्यांचं घराबाहेर पडणं बंद झालेलं होतं आणि त्यांचे शेवटचे दिवस हे अत्यंत कठीण आणि हालामध्ये जायला सुरुवात झाली होती. घराबाहेर तर त्या पडत नव्हत्या, लोकांना त्या भेटत नव्हत्या, सगळं ते बंद झालेलं होतं आणि शेवटच्या क्षणी नातेवाईकांनासुद्धा त्यांनी भेटणं कमी केलेलं होतं. पण नातेवाईकांना मात्र एक सांगितलं होतं की त्या गेल्यानंतर त्यांचा चेहरा मेकअप करूनच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करावेत, कारण डाग असलेला चेहरा कोणीही माझा पाहू नये. आता या काळामध्ये त्यांना स्वाती विश्वास, माला सिन्हा यांनी प्रचंड साथ दिली होती आणि anita guha यांची एक बहीण, त्यांचं नाव आहे अनुराधा, अनुराधा यांची एक मुलगी आहे अभिनेत्री प्रेमा नारायण, तर यांनीसुद्धा anita guha यांची प्रचंड काळजी घेतली होती शेवटच्या काळामध्ये. आणि शेवटी वीस जून दोन हजार सात रोजी अनिता यांना घरीच हृदयविकाराचा झटका आला आणि वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी मुंबईमध्ये हृदयविकाराने त्यांचं निधन झालं होतं आणि त्यांच्या शेवटच्या इच्छेप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यापूर्वी त्यांच्या चेहऱ्यावर पूर्ण मेकअप करण्यात आला होता आणि नंतरच त्यांचा चेहरा हा चाहत्यांना दाखवण्यात आलेला होता आणि नंतर अंत्यसंस्कार झाले होते. पण ज्या अभिनेत्रीला लोकांनी देवी मानलं होतं, तिची पूजा केली होती, तिची अवस्था पहा. एकतर चित्रपटात जास्त मुख्य भूमिका मिळाल्या नाहीत हे तिचं दुःख होतं. त्यानंतर लग्न झालं पण मूलबाळ होत नव्हतं हे तिचं दुःख होतं. लग्नाच्या काही वर्षातच पतीचं निधन झालं, ती विधवा झाली आणि ती एकटी पडली हे तिचं दुःख होतं. त्यातच पुन्हा तिच्या चेहऱ्यावरती चट्टे उमटायला लागले होते, तिचं सौंदर्य जायला लागलं होतं, कुरूप व्हायला लागली होती, हे तिचं दुःख होतं. म्हणजे मरेपर्यंत तर तिला दुःख होतंच, पण मरतानासुद्धा आपले डाग कोणाला दिसू नयेत यासाठी मेकअप केला होता. म्हणजे मेल्यानंतरसुद्धा हा संघर्ष थांबलेला नव्हता. आज ती अभिनेत्री या जगामध्ये नाही, पण त्यांचा अभिनय आपण पाहू शकतो आणि यांच्या जीवनातनं आपल्याला प्रचंड मोठा धडा मिळतो आणि तो म्हणजे तुम्ही कोणीही असा, कसेही असा, पण तुमचे भोग, तुमचं दुःख, तुमचा त्रास तुम्हाला भोगावाच लागतो. जी गोष्ट देवालाही सुटली नाही, दानवाला आणि मानवालाही सुटणार नाही. त्यामुळे भोग भोगस्य भोगनम, प्रत्येकाचे भोग भोगल्याशिवाय कुणालाही सुटका नाही. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा आणि अधिक काय माहिती असेल ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.